नमस्कार, मी सारिका आपल्या या नवीन भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आणि सकाळी सकाळी सगळं घर झाडून घेतलेलं आहे आणि केर काढल्यानंतर मी फ्रेश झालेलो आहे. आणि फ्रेश झाल्यानंतर म्हटलं आता चहा घ्यायचा आणि चहा चहामध्ये न दूध घेत घालताच मी चहा कोरा पिते आणि कोरा चहा घेतला मी आणि उरलेला मिस्टरांना ठेवला. आणि चहासोबत बिस्किटं घेतलेली आहेत बघा आणि या चहा प्यायला. आणि आज होता उपवास, मिस्टरांचा उपवास असल्यामुळे मी आज खिचडी करायला घेतलेली आहे. आणि खिचडी म्हटलं की आमच्या मुलांना खूप आवडते बघा खिचडी, त्यामुळं मुलांच्यासाठी पण मी शाबू घातलेली आहे भिजत. आणि शे इथं शेंगदाणे भाजून घेत आहे. हे सा शेंगदाणे नि अर्धे मी कूट करून भाजीमध्ये घालण्यासाठी आणि अर्धे श आपल्या शाबूमध्ये घालण्यासाठी घेतलेले आहेत. तर आता मी हे सांडगे तळत आहे बघा, तोंडी लावण्यासाठी खिचडीबरोबर सांडगे तळत आहे. उपवासाचे सांडगे घातलेले होते मी आणि हे बघा किती छान फुललेले आहेत. आता मिरच्या तळून घेतोय. मिस्टरांना मिरच्या शाबू खिचडीबरोबर मिरच्या पण तळलेल्या आवडतात, त्यामुळे त्यांनी ह्या मिरच्या पण मी तळून दिलेले आहेत आणि वरून टाकलेलं आहे मीठ. अशा मिरच्या खूप आवडतात. आणि आता मी करत आहे खिचडी. तर बारीक मिरच्या हे कूट करून घेतलेला आहे शेंगदाण्याचा आणि मिरच्या बारीक करून मी तेलामध्ये घातलेले आहेत. आणि त्याच्यानंतर शाबू घातलेली आहे बघा भिजवलेली, रात्रभर भिजवलेली शाबू आहे ही. आणि त्याच्यानंतर मी मीठ आणि शेंगदाण्याचा कूट, आता मीठ घालत आहे वरून आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शाबू भरपूर क करतो आम्ही. उपवास म्हटला की घरात मला सोडून सर्वांनाच आवडते बघा खिचडी साबुदाण्याची. आणि मुलगीला तरी माझ्या खूप आवडते आणि मिस्टरांना पण. आणि आता मी चांगली परतून घ्यायला लागलो आहे. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे खिचडीला आणि चिकट पण झालेली नाही आहे, मस्त अशी फुललेली आहे बघा. आणि हे बघा खिचडी काढून घेतलेली आहे आणि इथं सांडगे आहेत, ताक बनवलेला आहे आणि हे तळलेले सांडगे, मिरची आणि हे ताक बनवलेलं आहे. असा हा उपवासाचा मेनू तयार आहे. किती सुंदर झालेला आहे बघा आणि मस्त झालेला आहे एकदम, खाण्यासाठी रेडी. तर तुम्ही पण या खायला आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.